हाय, आजची आपली रेसिपी आहे टोमॅटोचा सार, तेही विदाऊट कांदा लसूण. पण कुकरच्या भांड्यात चार ते पाच टोमॅटो, अर्धी वाटी ओलं खोबरं, आठ ते दहा मिरीचे दाणे, अर्धा इंच दालचिनी, एक चमचा धणे, एक चमचे जिरे, दोन हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा, आपल्या चवीनुसार तिखट व अर्धा चमचा हळद घालून त्यामध्ये थोडेसे पाणी घालून कुकरला तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्या की मिश्रण गार होऊन द्यावे आणि मग मिक्सरच्या भांड्यातनं ह्याची प्युरी करून घ्यावी. ही प्युरी आपण गाळणीतनं गाळून घेऊया आणि मग त्यात आपल्याला जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे त्याप्रमाणे पाणी ॲड करूया. त्याचबरोबर चवीनुसार साखर व मीठ घालूया आणि थोडेसे काश्मीरी लाल मिरचीही घालूया. आता ह्याला गॅसवरती ठेवून एक पाच ते दहा मिनटं चांगले उकळून घेऊया. फोडणीसाठी दोन चमचे साजूक तूप गरम करून त्यामध्ये जिरं, कढीपत्ता, लाल मिरची आणि हिंग ह्याची फोडणी करून ती आपल्या सारात घालावी. एक दोन ते तीन मिनटं उकळल्यावर कोथिंबीर टाकून गरम गरम भाताबरोबर सर्व करावे. ह्या सारामध्ये कांदा किंवा लसूण नाही आहे, त्यामुळे आपण हे श्रावण महिन्यातही करू शकतो. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.